मित्रांनो, आता कुठंतरी दीपावलीच्या नंतर या M A P S क्लेममध्ये budget येणं चालू झालं आणि त्यासोबतच सोबत पेमेंटही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पण महत्त्वाचं कारण आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं म्हणजे खूप साऱ्या एच आर आहे जे इस्टॅब्लिशमेंट आहे तुमचं, ते सांगत आहेत विद्यार्थ्यांना की M A P S scheme योजना जी आहे ती आता बंद झालेली आहे आणि त्यासाठी एक ऑफिशियल पत्रही सुद्धा ते विद्यार्थ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. पण ते जे काही पत्र आहे ऑफिशियल पत्र, ते तुम्ही स्वतःही डाउनलोड करू शकता आणि त्या ऑफिशियल पत्राचा वापर करून विद्यार्थ्यांना आज तुमचे क्लेम हे अप्रुव्हल होणार नाहीत, साईट बंद झालेली आहे, स्कीम बंद झालेली आहे, अशा प्रकारचे प्रश्न करून विद्यार्थ्यांचे क्लेम ते ॲक्सेप्ट करत नाहीत. आता हे जे विद्यार्थ्यांसोबत चाललेलं आहे मित्रांनो, ते एकदम टोटली रॉंग आहे. कारण की M A P S scheme जर आपण बघितले, आपल्या सर्वांनाच माहीत आहे, आजही चालू आहे आणि आजही विद्यार्थ्यांना पैसे हे जमा करण्यात येत आहेत. लेटेस्टमध्ये कालच्या एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला सुद्धा विद्यार्थ्यांचे पैसे जमा झालेले आहेत. पण ज्या लेटरचा विचार करून एच आर असेल, ते कंपनीचे कॉन्ट्रॅक्टदार असतील किंवा तुमचे जे इस्टॅब्लिशमेंट आहे जिथं तुम्ही अप्रेंटिसशिप करत आहात त्या ठिकाणचे व्यक्ती तुम्हाला सांगत आहे की ही स्कीम योजना जी आहे ती बंद झालेली आहे आणि त्या लेटरचा वापर करून तुमची क्लेमची प्रोसेस जी आहे ती प्रोसेस ते करत नाहीत. तर अशा जो काही लेटर आहे तो लेटर कशा पद्धतीने डाउनलोड करायचा आणि आज ही स्कीम चालू आहे का बंद आहे याच्याविषयी डिटेलमध्ये आपण जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मिळेल. कारण की मॅक्झिमम विद्यार्थ्यांना जे काही प्रश्न आहेत ते याच लेटरचा आढावा देऊन त्यांचे क्लेम जे आहेत ते त्यांचे क्लेम ॲक्सेप्ट करणं बंद करण्यात आलेलं आहे आणि एच आर करून सरळ सरळ असं सांगण्यात येत आहे की M A P S scheme योजना ही बंद झालेली आहे. या लेटरचा आढावा दिल्याच्या नंतर आपल्याला बी असं वाटतं की काय खरंच आज ही M A P S scheme योजना जी आहे बंद झालेली आहे का. एम ए पी एसचा जो ऑफिशियल लेटर आहे जे काढण्यात आलं होतं त्याची संपूर्ण माहिती आणि ते तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता आणि याच्यावर सोल्युशन काय आहे याची माहिती आजच्या डिटेल व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे latest update M A P S claim संदर्भात मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा अशा विद्यार्थ्यांपर्यंत ज्यांनी जस्ट आता क्लेम केलेला आहे आणि अशा विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा ज्यांचा क्लेम अजूनही अप्रुव्हल स्टेजेसला आहे.
मित्रांनो, M A P S claim संदर्भात जे पत्र विद्यार्थ्यांना दाखवत आहेत तर ते कशा पद्धतीने डाउनलोड करायचं याचा विषय थोडंसं जाणून घेऊया. हे आहे मित्रांनो एम ए पी एस क्लेमचं डॅशबोर्ड. आता याची डायरेक्ट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तुम्ही डायरेक्टली या पेजला येऊ शकता. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला या होम टॅबमध्ये यायचं आहे. होम टॅबमध्ये आल्याच्या नंतर थोडंसं स्क्रोल डाऊन करायचं आहे. स्क्रोल डाऊन केल्याच्या नंतर तुम्हाला संपूर्ण माहिती इथं दिसणार आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर जसे तुम्ही इथं पाहता व्हॉट्स न्यू मध्ये regarding submission of M A P S claim या प्रकारचे टॅब दिसल्यानंतर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. जसे क्लिक करता एक्सटर्नल वेबसाईटसाठी परमिशन मागणार आहे आणि गो टू वेबसाईट करायचं आहे. जसे तुम्ही आता गो टू वेबसाईट केलेले आहे तर तुम्हाला एक पत्र जे आहे ते तुमच्या समोर आलेलं आहे. आता याच पत्राचा आढावा प्रत्येक इस्टॅब्लिशमेंट असतील विद्यार्थ्यांना देत आहे.
विद्यार्थ्यांना सरळ सरळ सांगण्यात येत आहे की आता M A P S claim योजना ही बंद झालेली आहे, तुमचे क्लेम आम्ही अप्रुव्हल करणार नाही. तर यासाठी बघा मित्रांनो, जसं स्क्रोल डाऊन करता या हा जो पत्र आहे तो आहे तीस एक दोन हजार पंचवीसचा. या ठिकाणी डेट सुद्धा मेन्शन आहे. तर डेट जी आहे ती म्हणजे तीस जानेवारी दोन हजार पंचवीसचं हे ऑफिशियली पत्र आहे, जे तुम्ही आता आपण पोर्टलवरून सुद्धा डाउनलोड केलेलं आहे. महाराष्ट्र अप्रेंटिसशिप प्रमोशन स्कीम या संदर्भात हे ऑफिशियल लेटर सुद्धा बाहेर आलेलं आहे. आता जे गोष्ट महत्वाची आहे या लेटरमध्ये दाखवण्यात येते, प्रत्येक इस्टॅब्लिशमेंटनं या पत्राचा आढावा घेऊन विद्यार्थ्यांना माहिती विद्यार्थ्यांचे क्लेम जे आहे ते अप्रुव्हल करण्याची टाळाटाळ करत आहेत. आणि हे ऑफिशियल पत्र विद्यार्थ्यांना दाखवल्यामुळं यामध्ये आपल्याला बी असं वाटतं की आता M A P S क्लेमची योजना ही बंद झालेली आहे. हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश म्हणजे मला या पत्राचा आढावा देऊन आमचा एच आर आम्हाला सांगते की M A P S क्लेमची योजना ही बंद झालेली आहे. म्हणून अशा कित्येक विद्यार्थ्यांना असे प्रॉब्लेम आले असतील आणि प्रॉब्लेम आल्याच्या नंतर हे लेटर दाखवल्याच्या नंतर आपले विद्यार्थी शांतही बसले असतील आणि आशा सुद्धा सोडले असतील. तर तुम्हाला संपूर्ण जनजागृती व्हावी यासाठी हा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येत आहे. आता या लेटरला थोडंसं आपण स्क्रोल डाऊन करून पाहू. जे जे महत्वाचं आहे ज्यामध्ये की विद्यार्थ्यांना सांगण्यात येते की M A P S claim योजना बंद झालेली आहे. त्यामध्ये एक पॉईंट आहे मित्रांनो, तीन नंबर पेजला सर्व शिकावी उमेदवारांनी पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर नोंदणी करून क्लेम सादर करणे आवश्यक आहे. आता हे जी काही माहिती देण्यात आलेली आहे हे जानेवारी महिन्याचं पत्र आहे, म्हणजे जानेवारी शेवटचं मंथचं पत्र आहे. आणि यामध्ये सांगितलेलं आहे की दोन हजार पंचवीसच्या अगोदर म्हणजे मार्च दोन हजार पंचवीसच्या अगोदर जेवढे काही क्लेम आहे ते क्लेम तुम्हाला कर सबमिट करणं गरजेचं आहे. आणि एक मुद्दा देण्यात आलेला आहे, पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. आता हा जे काही लाईन या ठिकाणी देण्यात आलेली आहे याच लाईनचा विचार करून याच लाईनचा विद्यार्थ्यांना माहिती देऊन सांगण्यात येते की इस्टॅब्लिशमेंटकडून M A P S क्लेमची योजना ही बंद झालेली आहे. तर मित्रांनो, असे ज्या ज्या विद्यार्थ्यांना M A P S claim संदर्भात सांगण्यात येते तर M A P S क्लेमची योजना अजूनही बंद झालेली नाही. हे जे लेटर आहे मित्रांनो ते, ते निघालं होतं जानेवारी दोन हजार पंचवीसच्या लास्ट एंडिंगमध्ये आणि त्या ठिकाणी असं ठरवण्यात आलं होतं की जे विद्यार्थी दोन हजार एकवीस बावीस असतील, त्यानंतर दोन हजार बावीस तेवीस असतील, तेवीस चोवीस असतील, असे जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचे क्लेमसाठी एक डेडलाईन देण्यात आली होती आणि ती डेडलाईन होती पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस, कारण की एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व विद्यार्थ्यांचे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये डिस्ट्रीब्यूट करण्यात येणार असं एक गृहीत धरण्यात आलं होतं. ज्या विद्यार्थ्यांनी क्लेम सबमिट केले होते त्यांनी खूप साऱ्या चुका केल्या होत्या, त्यांचे अप्रुव्हल होत नव्हते, म्हणून या ठिकाणी त्यांचे पूर्ण निधी वाटप सुद्धा झाला नव्हता. तर बघा, जे जानेवारी महिन्यामध्ये पत्र निघालं होतं त्यामध्ये सांगितलं होतं की सद्यस्थितीत सहाशे कोटी इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मी नेहमी सांगत आलेलं आहे की मार्चच्या अगोदर जर विद्यार्थ्यांनी प्रॉपर जर क्लेम केले असते तर आज सर्वांचे पैसे तुम्हाला मिळाले असते. पाचशे कोटीचं बजेट या ठिकाणी खर्च करायचं होतं, पण आपले चुकीचे क्लेम असतील किंवा अप्रुव्हल प्रोसेस स्लो झाली होती मॅक्झिमम विद्यार्थ्यांना माहिती नव्हतं, यामुळं M A P S क्लेममध्ये इतका बजेट आपल्याला खर्च करता आला नाही आणि मॅक्झिमम बजेट जे आहे मार्च एकतीसच्या अगोदरच या ठिकाणी रिटर्न गेलेलं आहे. कारण की नवीन आर्थिक बजेट सत्र सुरू होत असल्यामुळे ते बजेट या ठिकाणी जरी हेडमध्ये असलं तरी ते वापस जात होत असतं. म्हणून अशा प्रकारची योजना जी आहे अजूनही बंद झालेली नाही. हा जो काही लेटर आहे त्यांना सांगण्यात यावं की हा लेटर जो आहे तो जुना आहे. त्यावेळेस असं एक धोरण ठरवण्यात आलं होतं की एकतीस मार्चच्या अगोदर दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस पर्यंत विद्यार्थ्यांच्या सर्वांनाच पैसे देऊन त्यांना मोकळं करण्यात यावं, अशा प्रकारची एक धोरण लक्षात घेऊन हे पत्राचा विचार करण्यात आला होता. तर आजही आपलं जो काही बजेटचा टार्गेट होता त्या टार्गेटला आपण पोहोचलो नाही म्हणून बजेट तसाच रिटर्न गेला आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे पैसे जे आहेत ते पैसे सुद्धा त्यांच्या अकाउंटमध्ये आपल्याला देता आले नाहीत. म्हणून ही योजना परतही चालू ठेवण्यात आलेली आहे आणि यामध्ये अजूनही इस्टॅब्लिशमेंट अप्रुव्हल होत आहेत, गव्हर्नमेंटचे अप्रुव्हल होत आहेत आणि पैसे सुद्धा डिस्ट्रीब्यूट होण्याचं काम होत आहे.
तर मित्रांनो, आता तुम्हाला जे लेटर दाखवलं आहे ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस असल्यामुळं या लेटरचा आज काही उपयोग नाही. ज्या विद्यार्थ्यांना इस्टॅब्लिशमेंटकडून असं सांगण्यात आलेलं आहे की आता ही योजना बंद झालेली आहे म्हणून तुमचे जर क्लेम त्यांनी अप्रुव्हल करत नसतील तर मित्रांनो सरळ आर ओला भेटायचं आणि त्या इस्टॅब्लिशमेंटला संदर्भात त्या आर ओला समजून सांगायचं आहे. हा जो काही व्हिडिओ बनवण्यामागचा मेन उद्देश होता मित्रांनो, कारण की आतापर्यंत मला कमीत कमी पंधरा ते वीस विद्यार्थ्यांनी सेम लेटर पाठवून आमच्या एच आरनी आम्हाला हे पत्र दिलं आणि एम ए पी एस क्लेमची योजना ही आता बंद झालेली आहे या संदर्भात चर्चा करण्यात आली होती. तर काही इस्टॅब्लिशमेंट आम्ही स्वतः पर्सनली कॉल करून बोलल्याच्या नंतर विद्यार्थ्यांचे जे काही क्लेम आहे त्यांनी अप्रुव्हल सुद्धा केलेले आहेत. मग हे जे काय असे जे काही प्रॉब्लेम्स आहेत येणाऱ्या भविष्यामध्ये विद्यार्थ्यांना येऊ नये म्हणून आज तुमच्याला जर असं काही प्रॉब्लेम येत असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. आणि एम ए पी एस क्लेमची योजना अजूनही बंद झालेली नाही, हे चालूच आहे, हे तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. असं जर कोणती इस्टॅब्लिशमेंट जर तुम्हाला सांगत असेल तर त्याची कंप्लेंट आपल्या आर ओ पर्यंत नक्की करा, म्हणजे तुमचेही तुमच्या हक्काचे पैसेही तुम्हाला मिळून जातील. जर एखादी इस्टॅब्लिशमेंट म्हणत असेल की एम ए पी एस क्लेमची योजना ही बंद झालेली आहे, चालू नाही, किंवा अप्रुव्हल करण्यासाठी जर टाळाटाळा करत असेल तर आपल्या जवळच्या आर ओला भेटून एकदा माहिती त्यांची कळवा. मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कुठली माहिती हवी असल्यास मला कमेंटद्वारे कळवू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटेड माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.